मित्र हो नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान करा यासाठी ही रॅली निघालेली आहे. ही दिव्यांगांनी काढलेली रॅली आहे. आपलं मत विकू नका, आपलं मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन हे दिव्यांग विद्यार्थी करतायत. यामध्ये बघतो आपण काही महिला पण सामील आहेत आणि लोकसभा निवडणूक मतदान करा असं अभियान यामध्ये, असं आवाहन यामध्ये केलं चाललं आहे. या यात्रेमध्ये, या रॅलीमध्ये तुम्ही थांबा, थांबा, थांबा. या रॅलीमध्ये अशा प्रकारचे मतदान जागृतीचे फलकही लावलेले आहेत. भले मतदान करो, अवश्य मतदान करो, लोकशाहीचा भाग्यविधाता हो आता जागरूक मतदाता असं आवाहन ह्या केलेलं आहे. दिव्यांगाच्या विशेष शाळेतील ह्या विद्यार्थ्यांचं हे पथनाट्य पण या ठिकाणी सादर करणार आहेत आणि या मुलांनी लोकांनी मतदान करावं यासाठी ही रॅली काढलेली आहे. बहुधा लातूर जिल्ह्यामध्ये अशी निघालेली ही पहिलीच रॅली आहे. या रॅलीमध्ये बघतो आपण वेगवेगळ्या दिव्यांगांच्या शाळातील विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. मूकबधीर विद्यार्थीही सहभागी झालेले आहेत आणि या मुलांच्या हातामध्ये बघतोय आपण वेगवेगळे फलक आहेत. मतदान करा असं आवाहन ते सगळ्या लोकांना करतायत. या रॅलीमध्ये मुलांचा, शिक्षकांचा, पालकांचा सहभाग अतिशय मोठा आहे. हे बघतोय आपण आणखी एक शाळा यामध्ये सहभागी झालेली आहे आणि ही लहान लहान मुलं मतदान करा, मतदान चुकवू नका असं आवाहन करतायत. काय काय चालू आहे? काय चालू आहे? हे काय आहे? हे काय आहे? हे बहुधा हे काय चालू आहे? काय चालू आहे? हे दिव्यांग बहुतेक हे मूकबधीर विद्यार्थी असावेत म्हणून ते बोलू शकत नाहीत. त्यांना विचारण्याचा प्रयत्न करतोय पण आता पाठीमागं बघतो आपण सुशीला देवी निवासी मुलींचे मूकबधीर विद्यालय यांचे पण विद्यार्थी यात सहभागी झालेले आहेत. या सगळ्या विद्यार्थ्यांनी मतदारांना जागं करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि अशा प्रकारचा प्रयत्न बहुधा महाराष्ट्रामध्ये किंवा लातूरमध्ये पहिल्यांदाच होत असेल. दीदी काय चालू आहे?
हे मूकबधीर मुली आहेत त्या.
हा,
आणि त्या रॅली निघाली त्यांची मतदानासाठी, मतदान करा म्हणून.
मतदान करा असं आवाहन करतायत.
हा, आव्हान करतात.
Thank you ताई, thank you, thank you. या मुलीच्या हातामध्ये वेगवेगळे फलक आहेत. ए बेटा थांब. नवे नवे वारे नवी दिशा, मतदानच आहे उद्याची आशा, असा फलक या मुलीच्या हातामध्ये आहे आणि या रॅलीमध्ये मुलींचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसतोय.
ही रॅली बघतोय आपण, जवळपास 1 किलोमीटर लांबीची ही रॅली आहे आणि या रॅलीमध्ये या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक, प्राध्यापक सगळे सहभागी झालेले आहेत आणि अशा प्रकारचा प्रयत्न लातूरमध्ये होतोय ही अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या मुलींना भल्या सकाळी साधारणतः 9च्या सुमारास ही रॅली काढलेली आहे. इथे बघतोय आपण, यामध्ये अपंग विद्यार्थीही सहभागी झालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये अंध विद्यार्थीही सहभागी झालेले आहेत. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आणि अशा प्रकारचा चांगला प्रयत्न लातूरमध्ये होतो याच्याबद्दल लातूरकरांना, लातूरच्या प्रशासनाला आणि या सगळ्यांना अभिवादन केलं पाहिजे. ही एक मुलगी बघतोय आपण, ही मुलगी सायकलवरती आहे, तिचाकी सायकल, आणि एक सेवक तिला पुढे नेतोय आणि ती सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे. अशा प्रकारची रॅली महाराष्ट्रामध्ये किंवा लातूरमध्ये पहिल्यांदाच निघालेली आहे आणि विशेष वैशिष्ट्य असं याचं असं की दिव्यांगांना ही रॅली काढलेली आहे. यात अंध आहेत, अपंग आहेत, सगळ्या प्रकारचे दिव्यांग विद्यार्थी आहेत. आता आपण या रॅलीचे प्रमुख जे सर आहेत त्यांच्याशी बोलूया. सर खाली या,
सर या.
सर या, या सर, या या. सर आपलं नाव काय,
मी शहाजी रामराव बनसोडे.
कुठं काम करता आपण?
मी प्रज्ञा अपंग मुलींचे निवासी विद्यालय लातूर.
पण मला असं वाटतं की मतदान करा असं आवाहन करणारी अपंगांची किंवा दिव्यांगांची किंवा अंधांची ही रॅली महाराष्ट्रामध्ये कदाचित पहिल्यांदा निघाली असेल.
हो, पहिल्यांदाच आहे.
अगदी अगदी.
आता या तुमच्या रॅलीमध्ये किती लोक सहभागी आहेत?
या दिव्यांग रॅलीमध्ये साधारणतः 650 विद्यार्थी रॅलीमध्ये असतील.
हां, साधारणतः किती शाळा आहेत सर?
लातूर 14
दिव्यांगाचे 14-15 दिव्यांगाचे
लातूर शहरातल्या.
14-15 शाळा यामध्ये शहरामध्ये.
शहरामधल्या, ग्रामीण भागातले लोक येऊ शकले नाहीत.
जे शहाण्या माणसांना कळत नाही. विशेष गोष्ट अशी की प्राध्यापक, डॉक्टर, वकील ही जी बडी मंडळी आहे ते मतदानामध्ये सहसा सहभागी होत नाहीत, पण दिव्यांगांना मतदान करा असं सांगायची वेळ यावी ही लोकशाहीसाठी चांगली गोष्ट नाही.
अगदी.
पण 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 तुम्ही हा प्रयत्न केला याबद्दल तुमचं अभिनंदन, धन्यवाद.
जिल्हा समाज कल्याण अधिकारी
Thank you sir, thank you sir.
हां,
यांनी हे कार्यक्रम राबवलेला आहे आणि अनेक
अच्छा
आणि
दिवसापासून जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकाला बोलवून सांगत आहेत आणि हेच काम खेडोपाडी सुद्धा चालू आहे.
अच्छा.
इथल्या शाळा तिथल्या लेवलला काम करत आहे. हे लातूर शहरातल्या शाळा आहेत, ते लातूर लेवल इथल्या शहरामध्ये दिव्यांगाची रॅली काढलेली आहे.
सर नाव काय आपलं?
मी उत्तम चव्हाण, संत जनाबाई अपंग विद्यालयात कामाला आहे.
तुम्हा दोघांचं मी खूप अभिनंदन करतो आणि दिव्यांगांनी सांगावं मतदान करा म्हणून, याच्यासारखं वाईट काहीच नाही आहे.
thank you, thank you very much.
मी रवींद्र जगताप, आज लातूर, लातूर लाईव्हसाठी उड्डाणपूल, शिवाजी चौक, लातूर.